जय महाराष्ट्र. मी राहुल पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहर अध्यक्ष. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी काल जी घोषणा केली, काल जे पत्र महाराष्ट्रातील तमाम मुख्याध्यापकांना पाठवले, त्या ते पत्र आम्ही साताऱ्यातील विविध शाळांमध्ये आज पोच करत आहोत आणि या चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. स्वतः मुख्याध्यापक असतील त्यांचं सुद्धा सुद्धा हिंदीला विरोध आहे. मराठी आपली अस्मिता असताना, मराठी आपली भाषा असताना हिंदीची सक्ती नको आहे आणि लहान मुलांना तर नकोच नको आहे, कारण लहान मुलांवर अजून एका विषयाचा मोठ्या प्र प्रमाणामध्ये ताण येणार आहे. त्यामुळं मराठी सक्ती किंवा ऐच्छिक मराठी हे आम्हाला या ठिकाणी नको आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहराच्या वतीनं वेगवेगळ्या विभागामध्ये जाऊन आमचे शहरातील पदाधिकारी या संदर्भात जनजागृती करत आहेत. आणि जर सक्ती जर यापुढे करण्याचा सरकारने प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं या ठिकाणी तंतोतंत पालन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.